महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रचंड यशस्वी झाली आहे. काँग्रेसनं अशीच योजना मागील विधानसभेच्या वेळेस कर्नाटका राज्यात आणली होती, जिचं नाव गृहलक्ष्मी योजना असं होतं. मात्र त्या योजनेतून SC आणि ST समाजाची फसवणूक केली होती. त्या समाजाचं 14,730 कोटी रुपये फंड त्यांनी गृहलक्ष्मी योजनेसाठी वळवला होता. आता तशीच योजना ते महाराष्ट्रात महालक्ष्मी या नावानं आणू इच्छित आहेत. परंतु तसं झालंच तर तो महाराष्ट्रातील SC आणि ST समाजाला धोका असेल. त्यामुळे या समाजाने आता सावध व्हावं, असं वक्तव्य शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते Arun Sawant यांनी केलंय.
ही योजना सध्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड यशस्वी झालेली आहे, लोकप्रिय झालेली आहे. अशीच योजना मागील विधानसभेच्या वेळेस कर्नाटक राज्याने त्यांच्या राज्यामध्ये आणली होती, जिचं नाव गृहलक्ष्मी असं होतं. या योजनेमध्ये त्यांनी राज्यातील SC आणि ST समाजाची फसवणूक केली होती. ती फसवणूक अशी होती की त्या राज्यामधील SC ST समाजाकरता 14,730 कोटी रुपये त्यांच्या भल्याकरिता ठेवले गेले पाहिजे होते. ते पैसे काँग्रेसच्या तेथील सरकारने ही योजना लागू करण्याकरता डायव्हर्ट केले, म्हणजे SC आणि ST समाजाची घोर फसवणूक केली आणि तो पैसा त्यांनी ही योजना राबविण्याकरता वळविला आणि ते जिंकून आले. तशीच योजना महाराष्ट्रामध्ये महालक्ष्मी नावाने ते आणू इच्छित आहेत, परंतु ते जिंकल्यानंतर आणि जर का कर्मधर्म संयोगाने ते इथे जिंकले तर या राज्यातील शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब समाजाची घोर फसवणूक ते कर्नाटकप्रमाणेच करतील असं मला शंका वाटत आहे. तेव्हा महाराष्ट्रातील SC आणि ST समाजातील जनतेने वेळीच सावध राहावे.